नमस्कार. आज आपण एका खूप शक्तिशाली आणि तितक्याच जुन्या स्तोत्रावर बोलणार आहोत. श्रीरामरक्षा स्तोत्र. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार हे स्तोत्र म्हणजे जणू काही श्रीरामाकडे संरक्षणासाठी केलेली प्रार्थनाच.
बरोबर. एक प्रकारचं आध्यात्मिक सुरक्षा कवचच म्हणायला हरकत नाही.
आणि याची सुरुवात म्हणजे ती गोष्टच किती विलक्षण आहे.
हो ना. असं म्हणतात की बुधकौशिक नावाचे ऋषी होते. त्यांना म्हणे हे स्तोत्र स्वतः भगवान शंकरांनी स्वप्नात सांगितलं.
स्वप्नात? थेट शंकरांकडून?
हो, आणि जागे झाल्यावर त्यांनी ते जसं ऐकलं तसंच लिहून काढलं.
म्हणजे याची उत्पत्तीच किती, काय म्हणतात त्याला, दिव्य आहे. चला तर मग बघूया यात काय काय आहे.
नक्कीच.
तर श्रीरामरक्षा नावावरूनच कळतंय, रामाकडून मिळणारं रक्षण.
अगदी.
आणि आपल्याकडील नोंदी सांगतात की यात एकूण 38 श्लोक आहेत.
हां, 38 श्लोक.
यात मुख्यत्वे रामाचं नामस्मरण आहे, मग शरीराच्या प्रत्येक भागाचं संरक्षण, त्याला अंगरक्षण म्हणतात ना?
बरोबर, अंगरक्षण. आणि रामायणाचा अगदी थोडक्यात सार पण आहे.
अच्छा. आणि अर्थातच हे म्हटल्याने काय फायदे होतात, म्हणजे फलश्रुती.
हो, फलश्रुती. पण इथे एक गोष्ट महत्वाची आहे जी सुरुवातीलाच येते.
कोणती?
तो पहिला श्लोक, अस्य श्रीरामरक्षा स्तोत्र मंत्रस्य.
हं, हं.
हा श्लोक काय सांगतो की हे केवळ काव्य नाही, तर हा एक मंत्र आहे.
अच्छा, मंत्र म्हणजे कसा?
म्हणजे बघा, प्रत्येक वैदिक मंत्रासारखं यालाही ऋषी आहेत. म्हणजे ज्यांना ते प्रकट झालं ते बुधकौशिक ऋषी.
ओके.
मग त्याचा छंद आहे, म्हणजे उच्चारणाची एक विशिष्ट पद्धत. देवता अर्थातच श्रीराम. आणि मग बीज, शक्ती आणि कीलक.
बीज, शक्ती, कीलक हे काय?
हे मंत्रशास्त्रातले महत्वाचे घटक आहेत. बीज म्हणजे त्या मंत्राची मूळ शक्ती, शक्ती म्हणजे त्याची ऊर्जा आणि कीलक म्हणजे जणू काही ती किल्ली जी मंत्राला कार्यान्वित करते.
अरे वा, म्हणजे ही रचना फक्त पारंपरिक नाहीये तर
श्रीरामचंद्रः शरणम मम.
श्रीराम माझे शरणस्थान आहे.
बरोबर. मी श्रीरामाला शरण आलो आहे, ही शरणागतीची भावना किती सुंदर.
खरंच. आणि तो अंगरक्षणवाला भाग तुम्ही म्हणालात, तो कसा आहे?
तो खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहे. म्हणजे शरीराच्या प्रत्येक अवयवासाठी रामाच्या एका विशिष्ट रूपाचं किंवा नावाचं स्मरण करून संरक्षण मागितलंय.
उदाहरणार्थ?
जसं मस्तकासाठी रामविलास, डोळ्यांसाठी लक्ष्मणानुचर, म्हणजे लक्ष्मणासोबत असणारे राम.
अच्छा, म्हणजे प्रत्येक अवयवाला जणू काही एक वेगळं संरक्षण.
हे हो, आणि हे फक्त शारीरिक नाहीये. यातून एक प्रकारचं मानसिक आणि भावनिक पातळीवरचं संरक्षणही अभिप्रेत आहे असं दिसतं.
म्हणजे एक संपूर्ण कवचच की.
अगदी. जणू काही प्रत्येक अवयवाला सकारात्मक ऊर्जेने भारित करणं.
कमाल आहे. आणि यात रामाच्या गुणांचाही उल्लेख आहे म्हणालात तुम्ही.
हो, नक्कीच.
रामो राजमणीय सदा विजयते रामम रमेशम भजे अशा श्लोकांमधून राम कसा आदर्श राजा होता, नेहमी विजयी व्हायचा, धर्मपालन करायचा, राक्षसांचा नाश करायचा, हे सगळं येतं.
म्हणजे रामायणाचा छोटा आढावाच मिळतो की.
हो ना. आणि अजून एक गोष्ट म्हणजे 9 पवित्र नावं दिली आहेत, नवनामानी, राम, दशरथ सुत, सीतानाथ अशी. असं म्हणतात की ह्या नावांचा जप जरी केला तरी मानसिक शांती आणि संरक्षण मिळतं.
आणि मग सर्वात महत्वाचं म्हणजे फलश्रुती, याचे फायदे काय सांगितले आहेत?
फायदे तर अनेक सांगितले आहेत. आपल्याकडील माहितीनुसार मुख्य म्हणजे सर्व प्रकारची भीती नाहीशी होते.
भीती म्हणजे कसली भीती?
कोणतीही भीती, अज्ञात भीती असेल किंवा रोग, शत्रू यांची भीती असेल, ग्रहपीडांपासून मुक्ती मिळते असंही मानलं जातं.
अच्छा.
इतकंच नाही तर धन, आरोग्य, यश आणि मुख्य म्हणजे आत्मिक शांती मिळते.
हे तर आजच्या काळात खूप गरजेचं आहे. ताणतणाव, असुरक्षितता.
अगदी. म्हणूनच म्हटलं की हा एक प्राचीन आध्यात्मिक उपाय आहे जो आजही तितकाच महत्वाचा वाटतो. ही फक्त इच्छा पूर्ण होण्याची यादी नाही, तर एक संतुलित, निर्भय आयुष्य कसं जगावं याचं मार्गदर्शन आहे.
आणि हे कधी म्हणावं किंवा ऐकावं याबद्दल काही खास सूचना?
हो, आहेत ना. रोज सकाळी म्हटलं तर उत्तम, किंवा प्रवासाला निघताना काही संकट आल्यासारखं वाटलं तर, किंवा अगदी रात्री झोपण्यापूर्वी शांतपणे ऐकलं तरी चालतं. काही जण लहान मुलांच्या संरक्षणासाठी याचा उपयोग करतात असं ऐकिवत आहे.
म्हणजे थोडक्यात हे केवळ पठण करण्यापुरतं नाहीये तर?
नाही.
तर हे एक प्रकारचं ऊर्जामय कवच आहे.
अगदी बरोबर शब्द वापरलात, ऊर्जामय कवच. आपल्या माहितीत एक छान उपमा दिली आहे बघा.
कोणती?
विजेपासून घराचं रक्षण करणारा लाइटनिंग अरेस्टर असतो ना?
हो, माहितीये.
तो जसा जास्त वीज आली की तिला जमिनीत पाठवून देतो आणि उपकरणांना वाचवतो, तसंच हे स्तोत्र आपल्या आयुष्यात येणाऱ्या नकारात्मक ऊर्जा, अडचणी, संकट यांच्यापासून आपलं संरक्षण करतं असं मानलं जातं. एक अदृश्य कवच तयार करतं.
म्हणजे त्या नकारात्मकतेला ते आपल्यापर्यंत पोहोचूच देत नाही.
हो, साधारण तशी कल्पना आहे. आणि इथेच एक विचार मनात येतो की हे आध्यात्मिक संरक्षण नेमकं कसं काम करत असेल, त्याचं स्वरूप काय असेल?
खरंय. तर मग या सगळ्या माहितीचा आपण काय अर्थ काढू शकतो? श्रीरामरक्षास्तोत्र हे संरक्षण आणि शांती मिळवण्यासाठी एक कालातीत साधन आहे.
बरोबर. सनातन परंपरेतलं हे ज्ञान आजही तितकंच लागू पडतं.
आणि जाता जाता एक विचार येतोय. आपल्या नोंदींमध्ये असंही म्हटलंय की श्रद्धेने पठण केलं तर जादुई अनुभव येतात.
असा उल्लेख आहे.
मग आजच्या जगात जिथे आपण प्रत्येक गोष्टीसाठी पुरावा मागतो, तिथे अशा प्राचीन साधनांच्या परिणामकारकतेमध्ये आपल्या स्वतःच्या श्रद्धेची, विश्वासाची भूमिका किती महत्वाची असेल?
हा खूप चांगला प्रश्न आहे. श्रद्धा आणि अनुभव यांचं नातं कसं असतं?
हो, कदाचित हे प्रत्येकाने स्वतः अनुभव घेऊनच ठरवण्यासारखं आहे, नाही का?